इकडून रस्ता आहे का याला?
मला वाटतं रस्ता चुकल्यामुळे गाडी परत वळवण्यात आली आहे.
नाही, रस्ता नाही चुकला. इधर कुछ तो है देखते.
अच्छा, रस्ता नाही चुकला, इकडे काहीतरी आहे. इथं काय आहे ते माहिती नाही, इथे येणं अलाउड आहे की नाही ते पण माहिती नाही. इथे दत्त मंदिर आहे, दत्त मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
हे बघ,
हे बघा किल्ल्याच्या भिंती.
मोठ्याल्या मोठ्याल्या भिंती आहेत.
आपणच आपल्या किल्ल्यांची काळजी नाही घेतली तर कसं होणार,
अशी अवस्था अशी अवस्था होती.
अशी अवस्था होते.
मोठी गर्दी आहे. वाव,
हो,
बघ कसलं किल्ला, कसलंही फोर्ट.
Vasai फोर्ट दिवसा ढवळ्या पहिल्यांदा, रात्रीचा येऊन गेलोय पण किल्ल्यापाशी नाही आलोय. मित्राने मना केलं होतं तेव्हा की बापू रात्र झाली, किल्ल्याकडे जायला नको. ही आमची गाडी, प्रकाश, आणि हा भव्य असा आपल्या किल्ल्याचा झालेला काय बोलतात नुकसान. हा कुठला द्वार आहे? महाद्वार दिसतोय. तसं बऱ्यापैकी तर अजून आहेच चांगलं बांधकाम, फक्त वरचं वरचं सगळं पडलंय.